कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता 31 जुलैपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार कांद्याचा बाजारभाव पण किती? सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर 31 जुलैपर्यंत आता किती वाढणार देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा विचारता झालाय की अखेर 31 जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर एक गोष्ट कळाली नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या कास्तकार बांधवांना हात जोडून मनापासून कळकळीची एकच विनंती करतो की कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि आपण सर्वांनी ही माझी मेहनत बघून जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायलाच हवं. याच्यामुळं काय होईल की नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन तर मिळेल, पण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल केल्यामुळे आपल्याला सुद्धा सातत्यानं वेळेवरती नवनवीन व्हिडिओ या ठिकाणी बघावयास मिळत राहतील. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की 31 जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कांद्याची दर पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चीन आणि पाकिस्तान यांच्या कांद्याची निर्यात किती प्रमाणात सुरू आहे आणि ती कधीपर्यंत सुरू राहू शकते, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी देशात कांद्याचा शिल्लक साठा कसा आहे आणि आयात निर्यातीचं चित्र कसं, याचा काय परिणाम होऊ शकतो 31 जुलैपर्यंत व याच्यामुळे 31 जुलैपर्यंत किती वाढू शकतात कांद्याचे भाव. चला घेऊयात आता या ठिकाणी समजून उमजून. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही जवळपास सरासरी 1700 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास. कांद्याचा बाजारभाव जर आपण बघितला तर मागच्या 2-4 दिवसामध्ये कांद्याचा बाजारभाव थोडासा सुधारला, पण इथून 8-10 दिवसापूर्वी कर्नाटकचा कांदा येणार या अफवेमुळे कांद्याचा बाजारभाव घसरला होता, कारण त्या ठिकाणी पॅनिक सेलिंग वाढली होती. पण पुन्हा एकदा आता कास्तकार बांधव जागरूक झाला, त्याला व्यापाऱ्याचा ढाव कळाला आणि त्याच्यामुळं तो काही कांदा विक्री या ठिकाणी घाबरून करत नाही. तर लक्षात घ्या मित्रांनो, 31 जुलैपर्यंत कांद्याच्या बाजारभावात तेजी येण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होत आहे, कारण दिवसेंदिवस देशातील कांद्याचा शिल्लक साठा हा कमी होत जात आहे आणि बांगलादेशची कांदा खरेदीसुद्धा आपल्याला 31 जुलैपर्यंत सुरू होताना दिसू शकते आणि मोदी सरकारची कांदा खरेदी जी सुरू आहे तिला वेग मिळताना दिसू शकतो. याच्यामुळे 31 जुलैपर्यंत कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल याची शक्यता जरी नसली तरी कांद्याच्या बाजारभावात 200 ते 300ची तेजी येऊ शकते आणि कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला 31 जुलैपर्यंत या ठिकाणी सहजगत्या 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचताना या ठिकाणी दिसू शकतो. जर असं घडलं तर मग कांदा विक्री करायची का आपण इथं? तर तुम्हाला सांगतो 100% 31 जुलैपर्यंत 2000च्या आसपास कांदा भाव गेला तरी कांदा विक्री करायची नाही, कारण 15 ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावात कमीत कमी दुप्पट तेजी येणार आहे. म्हणून 24 कॅरेटचं हे सोनं आपण या ठिकाणी पितळेच्या भावात कृपया विक्री करू नका, एवढीच आपल्याला कळकळीची विनंती. भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव आता कसे राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.